नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जानेवारी सायंकाळचे साधारणतः पावणे सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यापूर्वी काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान ज्या काही हलक्या पावसाची नोंद झाल्या त्या नागपूर, अमरावती, अकोल्याच्या काही परिसरामध्ये या हलक्या किंवा वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलके थेंब पाहायला मिळालेले आहेत. पण हा पाऊस खूप मोठा नव्हता. बाकी तापमान जर बोलायचं झालं तर ढगाळ हवामानामुळे राज्यातील तापमानात वाढ झालेली आहे. तुम्ही सर्वच ठिकाणी बघू शकता की हिरवा रंग दिसतोय, म्हणजे हिरवा रंग म्हणजे तापमान हे जास्त खाली आलेलं नाही. चौदा अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळतंय. आणि सरासरीच्या तुलनेच्या नकाशातही पाहू शकता की खास करून मध्य महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणचं तापमान सरासरीहून खूप जास्त आहे. तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणातील काही भागांमध्ये हे तापमान सरासरीहून थोडंसं जास्त पाहायला मिळतंय. सध्याची जर स्थिती पाहिली तर पश्चिमी आवर्त पुढे निघून गेला आहे. राज्यात काही ठिकाणी उत्तरेकडचे वारे अशा प्रकारे येत आहेत, तर काही ठिकाणी दक्षिणेकडून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत. परिणामी उत्तरेकडील भागांमध्ये पुन्हा एकदा थंडी वाढण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. तुम्ही पाहिलं की धुळे, नंदुरबार, जळगावचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत नाशिकचा, या ठिकाणी ढग आज दिसत नाहीत, म्हणजे उत्तरेकडचे थंड वारे या ठिकाणी हळूहळू पोचू लागलेत. मात्र दक्षिणेकडे पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचे दक्षिण भाग, वाश त्यानंतर परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, नांदेड आणि लातूरच्या किंवा धाराशिवकडे ढगाळलेलं हवामान हे पाहायला मिळतंय. मात्र या ढगांमधून काही विशेष पावसाची शक्यता नाही आणि उद्याही राज्यात काही विशेष पावसाचा अंदाज नाही. काही ठिकाणी थंडी वाढेल, काही ठिकाणी ढग दक्षिणेकडील भागांमध्ये काहीशी काही अंशी ढग राहतील. पण पुन्हा एकदा चौदा तारखेलाच म्हणजे उद्या रात्री उशिरा पुन्हा एकदा नवीन पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा मध्य प्रदेशचा भाग असेल किंवा राजस्थानचा भाग असेल त्या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर त्या दरम्यानच्या काळात राज्यात महाराष्ट्राचे उत्तरेकडील काही भाग असतील या ठिकाणी पुन्हा एकदा ढगाळ हवामानात वाढ होईल. दक्षिणेकडे तर ढग राहतीलच, पण उत्तरेकडे पुन्हा एकदा ढगाळ हवामानात वाढ होईल आणि एखाद्या ठिकाणी झालं तर एकदम हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज सध्या नाही किंवा घाबरण्याची काही गोष्ट नाही आहे. थंडीचं बोलायचं झालं तर थंडी ही धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी बऱ्यापैकी आज पुन्हा एकदा वाढताना पाहायला मिळेल. पण सरासरीहून तापमान थोडंसं अधिकच राहील. दक्षिणेकडील भागात सर्वसाधारण थंडी म्हणजे विशेष जास्त थंडी नाही, मात्र तर हवेत थंडी प थंडावा हा सकाळच्या किंवा पहाटेच्या काही वेळासाठी पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.